73 वर्षाची चंदाताई इथं उड्या मारते, कशामुळं? ह्याच पावरमुळं. आमचा मेसेज झालेला आहे, तुमचा सत्कार उरकून घ्या.
धन्यवाद. कार्यक्रम आपला 12 वाजेपर्यंत चालणार आहे, कारण आपल्याला असा अविस्मरणीय सोहळा याची देई याची डोळा पाहायला मिळतोय. त्यांचं एवढं वय असून सुद्धा थोडक्यातही वाटत नाही आणि भारुडाच्या रूपातून त्यांनी सुंदर या ठिकाणी आपल्याला भारुड सादर करतायत.
आणि मरू दे माझी सासू खंडेराया. कसं वाटलं ना? मरू दे माझी सासू. पण वेड्यांना सासू कोण होती? कारण जनाबाईचं लग्नच झालं नाही तर सासू कुठं आहे? मग सासू मेल्यावर सासरा, सासरा मेल्यावर दीर, दीर मेल्यावर नणंद, आणि नणंद मेल्यावर ती मोकळी होते. कुणाचा भंडारा उधळायला? पांडुरंग रूपी खंडेरायाचा भंडारा उधळायला, मी तुझ्या नावाचा भंडारा उधळायला मी एकटी रागीन असा नवस आमच्या जनाबाईंनी केला. पण वेड्यांनो, जनाबाईंनी नवस केला तो काही आमच्या चार भिंतीतल्या संसारामध्ये वावरणाऱ्या माझ्या नातेवाईकांसाठी नाही. कल्पना सासू आहे, अहंकार सासरा आहे, मोह दीर आहे, मत्सर नणंद आहे. भगवंता, कामरूपी बकरा कापल्याशिवाय क्रोध नवरा मरणार नाहीये. आणि माझा क्रोध मरू दे, माझी कल्पना सासू मरू दे, अहंकार सासरा मरू दे, मोह दीर मरू दे, मत्सर नणंद मरू दे, अशा पद्धतीच्या माझ्या विकृतीतून माझ्या प्रकृतीमध्ये वावरणारी जी काही विकृती आहे ती मला नाशाला कारण ठरते. तर हा कचरा माझ्यातला बाहेर काढायचं काम आमच्या जनाबाईंनी या नवसाद्वारे केलेलं आहे. म्हणून कचरा फक्त बाहेरचा नाही, आत्ताच उल्लेख केला, अध्यक्षांना वाटतंय की तुमच्या आतला सुद्धा हा कचरा बाहेर गेला पाहिजे. मग आतला कचरा म्हणजे कोण आहे? तर काम, क्रोध, मद, मत्सर, माया, लोभ, अहंकार, कल्पना या विषयाने गांजलेल्या आमच्या प्रकृतीतला हा कचरा आपण बाहेर काढला पाहिजे, त्याचा नाश केला पाहिजे, त्याला कुठेतरी जाळून टाकलं पाहिजे आणि विकृती होत न होता आपण प्रकृतीतला सुरक्षितपणा ठेवला पाहिजे. ही एक आस घेऊन संत जनाबाईंनी लिहिलेला सुंदरसा हा शब्दांचा शब्दांकन सुंदर आपल्या पुढे मांडण्याचा प्रयास या ठिकाणी माझ्या दोन कलाकार गौरी व्यास आणि सविता मेस्त्री या खंडेरायाला नवस करतील. मी फक्त गाईन.
येळकोट येळकोट खंडेराया, हे खंडेराया, आणि खंडेराया तुझ करीत नवस, खंडेराया तुझ
खंडेराया तुझा करीते नवासु, खंडेराया तुझा करीते नवासु,
ए मरू दे माझी सासू सासू ही सासू खंडेराया, मरू दे माझी सासू खंडेराया. आणि खंडेराया हे खंडेराया, आणि खंडेराया तुझ
खंडेराया तुझा करीते नवासु, खंडेराया तुझा करीते नवासु, खंडेराया तुझा करीते नवासु, तुझा करीते नवासु,
राया हे सासू मेल्यावर येईल माझा धीर, सासू मेल्यावर होईल आसरा, सासू मेल्यावर होईल आसरा. आणि मरू दे आता मरू दे मरू दे सासरा खंडेराया, खंडेराया तुझा
करीते नवासु, खंडेराया तुझा करीते नवासु, खंडेराया तुझा करीते नवासु, खंडेराया तुझा करीते नवासु,
हे सासरा मेल्यावर येईल माझा धीर, सासरा मेल्यावर येईल माझा धीर. आणि मरू दे माझा, ए मरू दे माझा, आणि मरू दे माझा धीर खंडेराया, हे खंडेराया तुझ
खंडेराया तुझा करीते नवासु, खंडेराया तुझा करीते नवासु, खंडेराया तुझा करीते नवासु,
हे धीर मेल्यावर होईल आनंद, धीर मेल्यावर होईल आनंद. आणि मरू दे आता मरू दे, आणि मरू दे ननंद खंडेराया, रे खंडेराया तुझ
खंडेराया तुझा करीते नवासु, खंडेराया तुझा करीते नवासु, खंडेराया तुझा करीते नवासु,
हे ननंद मेल्यावर होईन मोकळी, ननंद मेल्यावर होईन मोकळी. आणि घेईन गळा, आणि घेईन गडा घेन गडा झोळी भंडाऱ्याची, हे खंडेराया करीत नवसू, खंडेराया
तुझा करीते नवासु, खंडेराया तुझा करीते नवासु, खंडेराया तुझा करीते नवासु.
हे जगी म्हणे खंडो अवघेची मरू दे, हे जगी म्हणे खंडो अवघेची मरू दे, टेकडी राहू दे पायापाशी. आणि खंडेराया, हे खंडेराया, खंडेराया तुझ
खंडेराया तुझा करीते नवासु, खंडेराया तुझा करीते नवासु, खंडेराया तुझा करीते नवासु, खंडेराया तुझा करीते नवासु, खंडेराया तुझा करीते नवासु.
शब्दातून इतका सुंदर प्रमाणात लिहिलेलं आहे. देखो रे, अरे देखो रे, अरे देखो रे साई साई, अरे देखो रे साई साई. आता मला सांगा, 850 वर्षापूर्वी साईबाबा होते का? साईबाबा आत्ता 100-150 वर्षातले, ज्यांना पाहिलेलं आहे अशी लोक अजून जिवंत आहेत. मग साई या शब्दाचा अर्थ काय? तेव्हा साईबाबा नव्हते. मग साई म्हणजे नाथ महाराजांना सांगायचं काय? तर नाथ महाराज सांगतायत की साई या शब्दाचा अर्थ आहे सत्य, खरं. मी जे पाहिलंय ते तुम्ही सुद्धा पहा, आणि मी जे अनुभवलंय, माझ्यापेक्षा आणखीन संतांनी अनुभवलंय, ते तुम्ही अनुभूती घ्या. म्हणून नाथ महाराज आम्हाला दाखवतायत की देखो रे साई साई, हे देखो रे साई साई,
देखो रे साई साई, देखो रे साई साई, देखो रे साई साई, देखो रे साई साई, देखो रे साई साई, देखो रे साई साई,
हे देखो रे साई साई, देखो रे साई साई. अरे एक वीट पर खड़ा मेरा, एक वीट पर खड़ा मेरा हरिया भाई, वो देखो रे साई साई, वो देखो रे साई साई.
एक वीट पर खडा मेरा हरिया भाई. माझा हरी एका विटेवर उभा आहे आणि ते सत्य आहे, ते मी पाहिले, तुम्ही पण पहा. म्हणून देखो रे देखो रे अरे देखो रे साई साई. अरे मुर्शिद मौला इस दुनिया का विठ्ठल नाम साचा, और बड़े बड़े भगत आए बोल बाला बाचा. मुर्शिद मौला इस दुनिया का विठ्ठल नाम साचा, और बड़े बड़े भगत आए बोल बाला बाचा. अरे आमच्या संतांनी त्याचं नाव घेतलं त्यात मोठेपण नाही, पण मुर्शिद मौला बिदरच्या बादशाने नाव घेतलं. कधी? दामाजी पंत निजामाच्या सरकारमध्ये सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढ्याचा परगणा सांभाळणारे आणि तिथल्या धान्याचं गोदाम त्यांच्या ताब्यामध्ये होतं. भयंकर दुष्काळ पडला होता आणि लोक त्राही त्राही झाले होते, भूक आणि पाणी, अन्न नाही. दामाजी पंतांना विनवणी करत होते. दामाजी पंतांनी गोदामाचं दार उघडून दिलं, लोकांनी धान्य लुटून नेलं आणि दामाजी पंतांना त्याची शिक्षा झाली. आणि बिदरच्या कारावासामध्ये दामाजी पंतांना बंदिस्त ठेवण्यात आलं. दामाजी पंतांना काही चिंता नव्हती. तिथेही बसलो तरी मी त्याचं नाव घेत होतो आणि आता मी कारावासामध्ये आहे, बंदिस्त आहे, जेलमध्ये आहे, तरी मी त्याचंच नाव घेणार आहे. त्याला जे मान्य आहे तो करतोय आणि ते मी स्वीकारतोय. दामाजी पंत कारावासामध्ये आहेत आणि बाबांनो विठ्ठल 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 नाम सुरू आहे. भगवंताला काळजी वाटली की माझा भक्त एवढा माझं नामस्मरण करणारा, आणि त्यांनी केलं तर काय केलं, माझं काम केलं. ज्या लोकांच्या मुखापर्यंत अन्न जायला पाहिजे ते गोदाममध्ये साठवून ठेवण्यापेक्षा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम दामाजी पंतांनी केलं, ते माझं काम होतं, मग त्याला शिक्षा का? आणि म्हणून झाला महार पंढरीनाथ. वेळ कमी आहे, काय सांगू देवाची मात.
नेसला मलिन चिंदोटी, घेतली हातामध्ये काठी, घोंगडी टाकली पाटी, अन करी जोहार दरबारात, अन झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. काय सांगू देवाची मात, काय सांगू, काय सांगू हो, काय सांगू देवाची मात, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, हे झाला महार पंढरीनाथ. फटी लंगोटी पटी चिंदोटी, कंधे पे कंबल, हाथ में लकड़ी लेके, फटा पगोटा सर पे, और बिदर बादशाह के दरबार में दामाजी पंत को कारावास से छुड़वाने के लिए <laughs> स्वयं परमात्मा ये भेस धर के वहां गए. छोटी सी थैली कमर में लटकाई और दरबार में जाके बादशाह को बोले, रसीद निकालो,
कृपया कोणी उठू नका, प्रसाद घेऊन जायचे नंतर आपल्याला एक थोडा वेळ राहिलेला आहे, कृपया खाली बसा शांत.
कितने पैसे देना है, कितनी हुंडी देनी है. सोनों के मोहरों का ढेर लगा दिया. बादशाह पलीकडं दरबारामध्ये सिंहासनावर, आणि हा दामाजी पंताचा चाकर झालेला माझा स्वयं पांडुरंग त्या बादशाच्या दृष्टी आड झालेले आहे. कशाने? सोन्याच्या मोहराचा ढेर लागलेला आहे, ढीग. मावशांनो, ए पोरीनो, ए पोरी, खाली बसा, खाली बसा, तिथं बसा, खाली खाली बस. ए कळतं का? मध्ये कोणी उठू नका. मला पण कळतंय उशीर झालाय, तुम्हाला तर इथंच बसायचंय, गावातच जायचंय, मला पंढरपूर गाठायचंय. तेव्हा किती मोठा प्रवास आहे की नाही? मग आमची पण काळजी करा ना. तुमच्यासाठी त्यांनी इतका अट्टाहास करून आम्हाला इथं बोलवलंय, तर मग तुम्ही पोट भरून जेवा ना, मग अर्धच जेवण करून जायचं का? आणि म्हणून हा महार झालेला माझा पांडुरंग दामाजी पंतांना सोडवून त्यांना घेऊन गेले.
पण बादशाला चैन पडली नाही. विठ्ठल विठ्ठल, आपका नाम क्या है? विठ्ठल. मला पुन्हा त्या विठ्ठलाला बघायचंय, त्याला बोलवा. दामाजी पंतांना पुन्हा धाक लावला. पण दामाजी पंतांनी सांगितलं, माझा कोणी चाकर नाही, मी त्याचा चाकर आहे आणि तो विठ्ठल इथं नाही, तो पंढरीमध्ये विठेवर उभा आहे. त्याला पाहायचं असेल तर तुम्हाला तिथं जावं लागेल. बादशाह तयार झाला, मुझे कहीं लेके चलो लेकिन वो विठ्ठल को मिलाओ. का चमत्कार झाल्यावर नमस्कार आहे बाबा. आणि म्हणून ढीग पाहून चमकल्या नजरा, खळा खळा ओतल्या मोहरा. चमत्कार पाहिला ना. मग दामाजी पंतांचा हा चाकर झालेला पांडुरंग पाहण्यासाठी बिदरचा बादशाह पंढरपूरला गेले. आणि तिथं गेल्यानंतर दामाजी पंतांनी दाखवलं, विठेवर उभा, कटेवर हात, काळी दगडाची मूर्ती. बादशाह चिडले, ये नहीं, मुझे वो दिखा, पटी लंगोटी पटी चिंदोटी, कंधे पे कंबल, हाथ में लकड़ी लिए जो मेरे दरबार में आया था, उसी को दिखाओ, मुझे उसे मिलना है. दामाजी पंत खजील झाले. वो दिखाओ नहीं तो मैं सिरच्छेद किए देता हूं. तलवार उपसली. दामाजी पंतांनी भगवंताचे चरण धरले आणि अश्रूंनी पाय धुतले भगवंताचे. कोणत्या संकटातून मला कशाला वाचवलं बाबा, मी होतो तिथं बरा होतो. ते खाली वाकून भगवंताला विनवणी करतायत, अश्रूंनी पाय धुतायत आणि भगवंतांनी ते पटी लंगोटी फटी चिंदोटी कंधे पे कंबल हात में लकडी ते स्वरूप त्या बादशाला दाखवलं. बादशाह जोरात ओरडला, अरे यही था, यही था, यही था वो तुम्हारा चाकर. यातनं आम्हाला काय घ्यायचं माहित आहे? ज्यांनी नाम घेतलं त्याला स्वयं भेट दिली, स्वयं दर्शन दिलं आणि ज्या त्याचं काम केलं त्याचा चाकर बनून बाबांनो त्याला सोडवायला गेला, त्याचं कार्य केलं. लक्षात ठेवा, आम्ही काही ना काही भगवंताच्या सेवेचं काम करतो तर देव आमचं काम कधी करून जातो, किती मोठ्या संकटातनं आम्हाला बाजूला काढून जातो. हे कोरोनातलं आपण सगळे जिवंत आहेत ते एक कार्य आहे. उभे आहेत आपण का अशी सेवा आहे म्हणून. तुमचं पण आहे बरं का, फोटोग्राफर असे ताटकळून बसले बाबे.
तेव्हा हे कार्य आपण भगवत नामस्मरणामध्ये करतो, भगवंताच्या सेवेमध्ये करतो, तर भगवंत आमचं कार्य करून जातो. आणि ज्यांनी नाव घेतलंय त्याला दर्शन देऊन जातो, कोणत्याही रूपात येऊ द्या. आणि म्हणून कोणत्याही रूपात आलेल्या माणसाला तुच्छ समजू नका हो. तांब्यावर पाणी आणि कारवर भाकर त्याला द्या. कोणत्या रूपामध्ये भगवंत तुमच्याकडे येईल सांगता येत नाही. म्हणून मुर्शिद मौला इस दुनिया का विठ्ठल नाम साचा, और बड़े बड़े भगत आए बोल बाला बाचा. पर सिद्धन साधन कोई नहीं जाने, जाने विठ्ठल भाई. और एका जनार्दनी होरी पुकारे, मैं लागू तो रे पाई. अरे ये देखो रे, ये देखो रे, वो देखो रे साई साई.
देखो रे साई साई, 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 देखो रे साई साई.
अरे एक वीट पर खड़ा मेरा हरिया भाई, एक वीट पर खड़ा मेरा हरिया भाई, ओ देखो रे साई साई.
Marathi Tadka.